नवरात्रीमध्ये रात्री 10 नंतर स्ट्रीट विक्री अन दुकानं बंद. solapur शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गणेशोत्सवाप्रमाणे नवरात्रीमध्येही रस्त्यांवरील गाड्या व दुकाने रात्री 10 नंतर बंद करण्यात येणार आहेत. इमारतींमधील हॉटेल्स चालू राहतील अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. महिला डॉक्टरला 67 लाखांचा गंडा, मुंबईच्या दोघांना लोकेशनवरून अटक, सायबर सेलची कारवाई. सावळेश्वर टोल नाक्यावर सापळा. solapur शहरातील महिला डॉक्टरकडून 67,24,000 रुपये ट्रान्सफर करून घेतल्याप्रकरणी शहर पोलीस आयुक्तालयातील सायबर सेलच्या पथकाने अटक केली आहे. विजापूरकडे जात असताना सावळेश्वर टोल नाक्याच्या पुढे एका हॉटेलमध्ये लोकेशनवरून पकडले. सिव्हिलमधील रक्तचाचणी लॅब प्रकरणी चौकशीची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय जनआरोग्य योजनेअंतर्गत विविध रक्तचाचण्या लॅब प्रकरणी संबंधितांची चौकशी करावी अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्राच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विठ्ठल वनमारे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. फरार संस्था चालकांना अद्याप अटक का नाही? बदलापूर लैंगिक अत्याचार उच्च न्यायालयाचे SITवर ताशेरे, अटकपूर्व जामीन फेटाळला. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी फरार असलेल्या 2 आरोपींना अद्याप ताब्यात न घेण्यात आल्याने उच्च न्यायालयाने विशेष तपास पथकावर अर्थात SITवर ताशेरे ओढले. तसेच गुन्हेगारांच्या हितापेक्षा मुलांच्या हिताला प्राधान्य देणे आवश्यक आहे असे निरीक्षण नोंदवीत उच्च न्यायालयाने मंगळवारी शाळेचे अध्यक्ष आणि सचिवांची अटकपूर्व जामीन याचिका फेटाळली. जे सरकार काम करतं तेच निवडणूक जिंकतात. देशात आपण सलग तिसऱ्यांदा सरकार बनवले आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुका जिंकल्यानंतर देशात समान नागरी कायदा लागू केला जाईल असे प्रतिपादन भाजपाचे ज्येष्ठ नेते व केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मंगळवारी मुंबईत केले. मातब्बर 2 देशमुखांना भाजपमधूनच चॅलेंज, हायकमांडच्या निर्णयाकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाच्या तयारीने वेग घेतला असतानाच solapur भाजपमध्ये मात्र विद्यमान आमदारांनाच विरोधाचा सामना करावा लागत आहे. विशेषतः solapur भाजपचा कारभार ज्यांनी आतापर्यंत हाकला ते सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांच्या उमेदवारीला आता त्यांच्याच मतदारसंघातून पक्षातून चॅलेंज दिलं जाऊ लागलं आहे. 6 महिन्याच्या बाळासह डॉक्टर महिलेची गोदावरी नदीत उडी. पैठण शहराच्या लगत असलेल्या पाटेगाव येथील गोदावरी नदीच्या पुलावरून एका महिला डॉक्टरने आपल्या 6 महिन्याच्या बाळासह नदीत उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. या महिलेचा मृतदेह सापडला असून बाळाचा शोध सुरू आहे.
महाविद्यालयीन तरुण तरुणींना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला यशाचा हा कानमंत्र. लोकमंगल कॉलेज येथे विद्यापीठाच्या युवा महोत्सवाला प्रारंभ. solapur महाविद्यालयीन तरुणांनी आपल्याला काही येत नाही असे न समजता प्रत्येक स्पर्धेत कला प्रकारात सहभागी व्हायला हवे. टॅलेंट जन्मजात नसते, ते सहभागातून निर्माण होत असल्याचे सांगून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी युवा महोत्सवात सहभागी विद्यार्थ्यांना आयुष्याच्या यशाची त्रिसूत्री सांगितली. लक्ष्मण हाके यांच्यावरील हल्ल्याचा निषेध. ओबीसी कार्यकर्त्यांचा धुळे solapur राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको. पुणे येथे ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर सोमवार तारीख 30 रोजी जो भ्याड हल्ला झाला, चुकीचे आरोप करण्यात आले, याचा निषेध करण्यासाठी वडीगोद्री तालुका अंबड येथे धुळे solapur राष्ट्रीय महामार्गावर ओबीसी कार्यकर्त्यांकडून टायर जाळून 1.5 तास रास्ता रोको आंदोलन मंगळवारी दुपारी करण्यात आले. मला उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल, पण बबनदादांच्या हाती तुतारी नको, कोकाटे रोखठोक बोलले. माढा विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची तयारी करणारे शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटे यांनी अजित पवार गटात असलेले आमदार बबन शिंदे यांच्या संभाव्य तुतारी गटातील प्रवेशाला जोरदार विरोध दर्शवित मला उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल, पण बबनदादांच्या हाती तुतारी नको असा रोखठोक पवित्रा घेतला आहे.